थांबा जरा.
आता
हां, येस.
हा दादा.
सुनील, थोडं पुढं सगळं दादाला आणि या दादा. आप्पा, सगळे हे करा इकडे जरा. वनगिरी सर यांचे.
हो, चालू चालू. हां,
आज उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीची बैठक इथे झाली आणि बैठकीमध्ये साधारण पुढच्या कालावधीमध्ये कशा पद्धतीने ही निवडणूक लढवायची या बाबतीमध्ये आम्ही चर्चा केली, नेते मंडळीने मार्गदर्शन केलं. आपल्या सर्वांना कल्पना आहे की महायुतीच्या माध्यमातून गेले दोन वर्ष प्रचंड काम चालू आहे. आपल्या बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय आमदार राजेंद्र राऊत साहेबांच्या माध्यमातून अभूतपूर्व असा निधी आलेला आहे. ह्याच्या आधी जेवढा निधी मिळाला असेल त्याच्या कितीतरी पटीने निधी आला आहे. मोठ्या गतीने विकास कामांना सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून परत एकदा नरेंद्र मोदी साहेब हे पंतप्रधान देशाचे होणार आहेत आणि पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्या बार्शी विधानसभा मतदारसंघात आणि पूर्ण धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला अजून ताकदीने कामं करायची आहेत. आपल्याला इथे मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग आणायचे आहेत. शाश्वत पाण्याच्या बाबतीमध्ये अजून आपल्याला काम करायचं आहे आणि त्याच्याच बरोबरीने तीर्थक्षेत्राच्या विकासाच्या माध्यमातून दरडोई उत्पन्न आपल्या या पूर्ण लोकसभा मतदारसंघाचं वाढवायचं आहे आणि यासाठी इथला जो प्रतिनिधी आहे, जो खासदार निवडून जाईल तो महायुतीचाच व्हायला हवा. या अनुषंगाने जे सर्व लोकप्रतिनिधी आहेत महायुतीचे त्यांनी एकत्रित येऊन निर्णय घ्यावा असं श्रेष्ठीने आम्हाला सांगितलं होतं. ती चर्चा, ती प्रक्रिया झाली आणि त्याच्यामधनं उमेदवारी निश्चित झाली. आता आम्ही सर्वजण कामाला लागलेलो आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल की महायुतीने एकत्रित ही निवडणूक लढलेली आहे आणि आमचा उमेदवार जो आहे तो विक्रमी मताधिक्याने निवडून येईल. आपले काही प्रश्न असतील तर जरूर आपण विचारा.
शिंदे सेनेकडून ह्या उमेदवारीसाठी दोन तीन तालुक्यातनं विरोध होत आहे, तर त्या संदर्भात वाशिममधून असेल, परांडा असेल.
त्या नाही नाही स्वाभाविकच आहे की तिन्ही पक्ष जे मुख्य पक्ष आहेत, घटक पक्ष महायुतीचे, त्यांची अपेक्षा होती की लोकसभाची उमेदवारी त्यांना मिळावी. तिन्ही पक्षांची अपेक्षा होती, इच्छा होती आणि त्या अनुषंगाने तिन्ही पक्षांनी प्रयत्न केले, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी. आणि जे ज्येष्ठ नेते आहेत आपल्या राज्यातले, म्हणजे आपले मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, त्यांनी एकत्रित येऊन हा घेतलेला निर्णय आहे. निर्णय घेतल्यानंतर कदाचित काही लोकांना त्यांच्या श्रेष्ठींना भेटायचं असेल, त्या अनुषंगाने ती प्रक्रिया चालू असेल, परंतु महायुतीचा उमेदवार जो आहे तो निश्चित झालेला आहे. एक दोन दिवसामध्ये हे जे बाकीचे विषय आहेत ते सगळे निश्चितपणे क्लिअर होतील.
उमेदवारी न मिळाल्याबद्दल ते सामूहिक राजीनामे द्यायला लागलेले आहेत.
आम्ही म्हटल्याप्रमाणे एक दोन दिवस या विषयांना द्या, हे सर्व विषय जे आहेत ते दोन एक दिवसात क्लिअर होतील.
आमदार राजेंद्र राजेंद्र राऊत यांच्या विकास कामाचा आपल्याला या निवडणुकीमध्ये फायदा होईल का?
आता याबद्दल मी <laughs> राजाभाऊंनी जे अप्रतिम काम केलंय नेता म्हणून, या विधानसभेचा नेता म्हणून जे काम केलेलं आहे हे आमच्या सरकारने देखील अनुकरण करावं असं आहे. ह्याच्यापेक्षा अजून काय बोलू मी? एवढी शॉर्ट घेऊ नको. अरे गंभीर म्हटलं मी. हा मी कसं नाही, यांचं म्हणणं आहे की उमेदवारच सांगितला नाही.
तुमच्यावर
उमेदवार सगळ्यांना माहिती, उमेदवारांना कालच भेटले ना सगळे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीचा उमेदवार आहे. घड्याळाच्या चिन्हावर ते निवडणूक.
नाही, तुमच्यावर सात सातत्यानं घराणेशाहीचा आरोप होतो, एकाच घरात उमेदवारी घेतली म्हणून चर्चा, त्याबद्दल तुमचं काय?
कोण आरोप करते?
सगळे विरोधी पार्टी लोक करतात, नाही विरोधी पक्षाचे लोक, कार्यकर्ते मग तुमच्या विरोधकच आहेत ते बाजूला
एक मिनिट, कोण म्हणजे कोण म्हणजे कोण म्हणजे कोण म्हणजे कोण म्हणजे कोण?
ते पण ह्यांच्या घराण्यातलेच आहेत.
आहेत ते.
आता पोट भरलं नाही म्हणून तसं आहे.
नाही, एक गोष्ट आहे की डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब आणि त्यांचे कुटुंबीय एका वेगळ्या संस्काराने राजकारणामध्ये आहेत. राजकारणामध्ये अडीअडचणीमधल्या असलेल्या लोकांना मदत करणं, आपल्या भागाच्या विकासासाठी जे काही करणं शक्य आहे ते करणं, हे डॉक्टर साहेबांची आम्हाला शिकवण आहे. आणि आपल्या या पूर्ण परिसरातले, आपल्याला माहिती असेल डॉक्टर साहेब बार्शीमध्ये शिकायला होते काही वर्ष, त्यामुळे ह्या पूर्ण परिसरातले लोक हे कुटुंबीय आहेत असं डॉक्टर साहेब पहिल्यापासून मानतात. कुठली अडचण असेल सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न असतात. आता आपण हजारो पेशंट्स, म्हणजे कुठलाही पैसे न घेता हजारो पेशंट्स जे आहेत ते व्यवस्थित करू शकलो. लाखो पेशंट्सचे रोगनिदान शिबिर झाले. कुठे आपण असं ॲडव्हर्टायझिंग केलं का? मला सांगायचं एवढंच की डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांबद्दल, त्यांच्या कुटुंबियांबद्दल लोकांना जी काही आत्मीयता आहे ती यामुळे आहे की ते वेळ देतात, अडीअडचणी सोडवतात आणि प्रामाणिकपणे काम करतात, एवढं मी सांगेन.
दादा, तुमचे प्रतिस्पर्धी म्हणतायत की आता प्रचाराला आल्यानंतर पुढच्या प्रचारालाच खासदार दिसणार का, का आमच्यासारखे संपर्क राहणार, असं त्यांचं मत आहे.
त्यांनी काळजी करू नये एवढं मी म्हणेन.
दादा, म्हणजे प्रतिस्पर्धी पुन्हा एकदा अ, म्हणजे तुमची जे अ, घरा दरवेळची लढत असते, पारंपरिक लढत तेच आहे, फक्त गेल्या बारला तुम्ही इकडं होतात आणि ओमदादा इकडं होते, आता त्या जागा बदललात, निकाल बदलेल का?
नाही नाही मी नाही नाही मी आपल्याला एवढंच सांगतो की गेल्या काही वर्षांमध्ये राजाभाऊंच्या माध्यमातून झालेलं काम असेल किंवा माझ्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेलं काम असेल, मी काही फक्त माझ्या विधानसभा मतदारसंघापुरतं मर्यादित नाही काम केलेलं. मला जी ती जबाबदारीच पक्षाने दिलेली आहे ती पूर्ण दिलेली आहे. त्यामुळे जे काम झाले त्याची आपण माहिती घ्या ना. प्र हां ठीक. म्हणजे मला सांगायचं होतं, आपण आता बार्शीमध्ये म्हणून मी इथलं बोलतोय आणि मी मी.